हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the house या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी घेऊन आले आहे पिकलेल्या केळीपासून हेअर मास्क कसा बनवायचा आणि त्याचे फायदे काय आहे. चला तर रेमेडीला आपण सुरुवात करू. मी इथे घेतले आहे पिकलेल्या तीन केळ्या. मी तीन केळ्या घेतल्या आहेत कारण माझ्याकडे तीन केळ्या होत्या आणि माझे केस लांब आहे, त्यामुळे मी तीन केळ्या घेतलेल्या आहेत आणि ते थोड्या जास्तच पिकवल्या आहे कारण त्याच्यामध्ये जास्त पोटॅशियम असतात पिकलेल्या केळीमध्ये. आणि तुमच्याकडे पण जास्त पिकलेली केळी असेल तर ती फेकून न देता तुम्ही त्याचा हेअर मास्क बनवू शकतात. त्यानंतर मी तीन केळी घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. त्यानंतर मी तीन चमचे दही मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. त्यानंतर कोरफडला मी सुरीने कट करून मधला पूर्ण गर मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. पूर्ण व्यवस्थित काढून घेतला आहे मी कोरफडचा गर. त्यानंतर मी व्हिटॅमिन ईच्या तीन कॅप्सूल घेतल्या आहेत. मेडिकलमध्ये कुठेही मिळून जातात ते. इव्हिऑन फोर हंड्रेडची कॅप्सूल आहे ती. त्या तीन मी कॅप्सूल कट करून त्याचा पूर्ण ऑइल मी मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. तर हे सगळं मिश्रण आपण बारीक वाटून घेऊ. हे मी आता वाटून घेतलं आहे. हे बघा किती छान पेस्ट तयार झाली ना. हाच आपला हेअर मास्क आहे. सोपा आहे ना. अशा पद्धतीने तुम्ही पण घरी हेअर मास्क बनवू शकता. चला तर आता हा हेअर मास्क मी लावून पण दाखवते आणि मी माझ्या केसांचं टेक्स्चर पण दाखवते तुम्हाला. सध्या मी माझ्या केसांकडे लक्षच दिलं नाही आहे, त्यामुळे खूप फ्रीझी झाले आहे आणि ड्राय झाले आहे माझे केस आणि निर्जीव पण वाटत आहे. त्याच्यामध्ये मॉइश्चराईज वगैरे असं काहीच वाटत नाही आहे. डॅन्ड्रफ आणि हेअरफॉल पण खूप होतो आहे माझ्या केसांना. तर आता मी त्याच्यासाठीच माझा मास्क पण तयार केला आहे. आता मी तो लावते. इथे आपण थोडा थोडा घेऊन हाताने घ्यायचा आहे आणि तो एक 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 असं सेक्शन काढून हाताने सेक्शन काढून, कोणी असेल तर कोणाकडून लावूनही घेऊ शकता, पण आता इथे मी एकटीच आहे त्याच्यामुळे मला माझ्या हातानेच लावावं लागतं आहे. तर इथे तुम्ही सेक्शन घेऊन तुम्ही थोडा थोडा लावू शकता जिथे जिथे तुम्हाला वाटतं आहे. सगळीकडे सगळ्या केसांना तो लावला पाहिजे कारण पूर्ण केस माझे पण खूप खराब झाले होते, त्याच्यामुळे मी पूर्ण लांब जरी असले त्रास होत होता मला लावताना, पण तरी लावावं तर लागत होतं कारण केस खूप खराब झालेले होते. अशा पद्धतीने मी सगळे केसांना व्यवस्थित पद्धतीने लावून घेत होते एक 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 सेक्शन. सुरुवात मी पुढच्या केसांपासूनच केली होती की तिकडचे केस थोडे छोटे होते, तर त्याच्यामुळे मी ते पुढच्या केस व्यवस्थित सेक्शन वाईज काढून काढून ते लावून घेत होते आणि त्यानंतर मागच्या केसांना मी सुरुवात केली होती. ह्या हेअर मास्कचा वापर तुम्ही जर पंधरा दिवसांनी किंवा हप्त्यातून वगैरे जरी केला ना तर केसांची वाढ पण खूप छान होते आणि केसांमध्ये शाईन पण खूप होते. या हेअर मास्कचे फायदे खूप आहेत. हा मास्क केसांना डीपली मॉइश्चराईज आणि कंडिशनर करतो, फ्रीजी हेअर कंट्रोल करून शाईन आणि स्मूथ पण करते, डॅन्ड्रफ घालवायला पण मदत होते, डॅमेज हेअर असेल तर ते रिपेअर करतात आणि केसांची वाढ स्ट्रॉंग आणि हेल्दी होते. हेअरफॉल पण कंट्रोल होतो त्या ह्या मास्कमुळे. आहे ना खूप फायदे, तर मग तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. चला तर मी आता हे सगळे केसांना व्यवस्थित लावून घेते, कारण केस मोठे असल्यामुळे मला ना खूप खालीवर वगैरे मान वगैरे सगळे केस पुढे घेऊन मला ते मास्क लावावा लागतो आहे. त्याच्यामुळे मी सगळे पूर्ण मास्क केसांना लावून घेते ती पेस्ट आणि सगळ्या चांगल्या पद्धतीने लावून घेते, जेणेकरून कुठे राहायला नको. अशा पद्धतीने मी सगळं लावून घेतला आणि थोडीशी पेस्ट उरली होती तर ती म्हणाली की चिनू म्हणाली की मम्मा मी पण लावते, तर मग म्हटलं चल थोडंसं हे काही वाईट तर नाहीच आहे आणि काही साईड इफेक्ट तर होणार नाही आहे, म्हणून मग मी पण तिच्या केसांना थोडंसं उरलेलं जे होतं ते लावून घेतलं, थोडं थोडंसं, जास्त काही लावलं नाही आहे, थोडं थोडं लावून घेतलं आणि बाकीचं जे मिक्सरच्या भांड्याला वगैरे जे काही राहिलेलं होतं तर ते मी सगळं पुसून वगैरे माझ्या केसांना लावून क्लचर लावून घेतला आणि एक दोन तास मी तसेच सोडले. आता हे बघा, मी केस धुतल्यानंतर माझ्या केसांमध्ये बघा किती छान शाईन आलेली आहे आणि असे बाउन्सी केस झालेले आहे. खूप छान वाटत होतं मला की असे जड जड झालेले होते आणि बाउन्स आला होता माझ्या केसांना. मी काहीच लावलेले लावलेलं नाही आहे, फक्त मी ड्राय करून घेतले केस, बाकी काहीच नाही लावलेलं आहे, ना सिरम ना काहीच नाही. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, खूप छान वाटत होते हे केस. मला तर खूप आवडला होता हा मास्क आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि केस केस खूप शायनी आणि सिल्की वाटत होते आणि बाउन्स पण खूप आला होता केसांना. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कशी वाटती आहे ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. हेल्दी आहे तर तुम्ही करू शकता, केळी फेकण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करू शकता की टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवतो ना त्या प्रकारे ती फेकण्यापेक्षा तुम्ही तो मास्क बनवून तुमच्या केसांना यूज करू शकता. त्यानंतर संध्याकाळी मुलांचा प्लॅन झाला होता की डब्बा पार्टी करायची. हे गल्लीतलेच दोन मुलं आहे, मुस्लिम मुलं आहेत, निमिषबरोबर नेहमी खेळत असतात. तर त्यांनी ठरवलं होतं की डब्बा पार्टी करायचं आहे. तर त्यांनी त्यांच्या घरून जेवण आणलं होतं आणि आमच्या दोघं दोन्ही मुलांना मॅगी खायची खूप हौस झाली होती, खूप महिने झाले मॅगी खाल्ली नव्हती, म्हणून मग मी त्यांना मॅगी बनवून दिली होती आणि अंडा रोल बनवून दिला होता. तर दोघांना एक एक अंडा रोल दिला होता. हा आहे अमन आणि हा त्याचा भाऊ अर्जान आहे. याला डायबिटीस आहे लहान भावाला, तर त्यामुळे मी त्याला अर्धच अंडा रोल दिला होता. तो नाही नाही म्हणत होता पण दिला होता. मग असे हे चौघंजणं डब्बा पार्टी करत होते आणि हे जत्रेतून मी ती तलवार घेतली होती मुलांसाठी, तर त्या तलवारीला त्यांनी कॅन्डल लाईट डिनरसारखं केलेलं आहे आणि अशी एन्जॉय करत होते मुलं. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला माझी व्हिडिओ आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.